नमस्कार मित्रांनो, एखाद्या नदीचे पुनरुज्जीवन करण्यासाठी म्हणजेच त्या नदीला नैसर्गिक स्थितीत आणण्यासाठी काय करावे लागेल? तुम्ही म्हणाल की त्या नदी प्रणालीमध्ये झाडांची लागवड करावी लागेल, पाणी अडण्यासाठी चरी खोदावे लागतील. भारतात अशा प्रकारचे कार्य राजेंद्र सिंग राणा यांनी राजस्थानमध्ये केले आहे. त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरील रॅमन मॅग्सेसे पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. प्रत्येक परिस्थितीला अनुरूप वेगवेगळे उपाय करून नदीचे पुनरुज्जीवन केले जाऊ शकते. अशी जादू किंवा चमत्कार वाटावी अशी घटना सध्या जगभरात चर्चेचा विषय झालेली आहे. ही घटना आहे अमेरिकेतील यलोस्टोन नॅशनल पार्कमधील नदी पुनरुज्जीवनाची. कशा पद्धतीने 14 लांडग्याच्या मदतीने नदीचे पुनरुज्जीवन होण्यास मदत झाली हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. यलोस्टोन नॅशनल पार्क हे अमेरिकेतील पश्चिम युनायटेड स्टेटमधील वायव्य कोपऱ्यात विसावलेले एक राष्ट्रीय उद्यान आहे. हे अमेरिकेचेच नव्हे तर जगातील पहिले राष्ट्रीय उद्यान म्हणून ओळखले जाते. या उद्यानाची स्थापना 1 मार्च 1872मध्ये म्हणजेच जवळपास 152 वर्षापूर्वी केली गेली. समुद्रसपाटीपासून 8000 फूट म्हणजेच 2400 मीटर उंचीवर हे उद्यान येलोस्टोन पठारावर आहे. हे पठार जवळजवळ सर्व बाजूंनी रॉकी पर्वतरांगांनी वेढलेले आहे. या उद्यानाचे क्षेत्रफळ 22,19,791 म्हणजेच 8983 स्क्वेअर किलोमीटर आहे. या उद्यानात सरोवरे, दऱ्या, नद्या आणि पर्वतराशी आहेत. येलोस्टोन सरोवर हे उत्तर अमेरिकेतील सर्वात मोठ्या उंचीवरील तलावाभोवती आहे आणि ते येलोस्टोन कॅल्डेरा या खंडातील सर्वात मोठ्या सुपर ज्वालामुखीवर केंद्रित आहे. कॅल्डेरा हा सुप्त ज्वालामुखी समजला जातो. हे उद्यान ग्रेटर येलोस्टोन इकोसिस्टीमचे केंद्रस्थान आहे. 1978मध्ये येलोस्टोनला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाचे नाव देण्यात आले. अमेरिकेतील येलोस्टोन नॅशनल पार्कमधील ही नदी गेल्या 100 वर्षात हळूहळू आटत गेली आणि आता ती फक्त पावसाळ्यात वाहू लागली. पावसाळ्यानंतर अल्पावधीत ही नदी कोरडीच पडू लागली. भरपूर पाऊस पडूनही ती फक्त पावसाळ्यात वाहत होती. शतकभरापूर्वी ती बारमाही वाहत होती. बऱ्याच अभ्यासानंतर बारमाही वाहणारी ही नदी आटण्याची कारणे आणि तिला पुन्हा वाहते करण्यासाठीच्या उपाययोजनावर राष्ट्रीय स्तरावर चर्चा झाल्या. त्यातून नदी आटण्याचा संबंध लांडग्यांशी आहे आणि लांडग्यांचा संबंध माणसाशी असल्याचे लक्षात आले.
येलोस्टोन हे एक राष्ट्रीय उद्यान आहे. हे अमेरिकेचेच नव्हे तर जगातील पहिले राष्ट्रीय उद्यान म्हणून मानले जाते. येथील वन्यजीव आणि अनेक भूऔष्णिक वैशिष्ट्यांसाठी हे उद्यान ओळखले जाते. गेल्या शतकाअखेर म्हणजे 1900 पर्यंत या जंगलातील लांडगे येथील स्थानिक लोकांनी शिकार करून संपवले होते. लांडग्यांच्या कातडीपासून बनवलेल्या वस्तूंना अमेरिकेत व युरोपात खूप मागणी असल्याने त्यांची बेसुमार शिकार होत होती. त्यातून या लांडग्यांचे अस्तित्व माणसाने पूर्ण संपवले होते. त्यामुळे चक्क नदी आटली होती. पण तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे? तर हे रहस्य पुढे उलगडत जाईल. ही नदी बारमाही वाहती करण्यासाठी पर्यावरण अभ्यासकांच्या सूचनेनुसार 1995मध्ये येलोस्टोन पार्कच्या जंगलात फक्त 14 लांडगे आणून सोडण्यात आले आणि पुढच्या 25 वर्षात परिस्थिती हळूहळू चमत्कार व्हावं तशी बदलत गेली. 2019मध्ये नदी केवळ वाहू लागली नाही तर असंख्य जीव तिच्या आश्रयाला देखील आले. तिथे एक समृद्ध जैवविविधतेचा मोठा खजिनाच तयार झाला. तर त्याचं झालं असं की लांडग्यांची शिकार झाल्यामुळे जंगलातील हरणांची संख्या हळूहळू वाढत गेली. अनेक वर्ष जंगलात हरणांचेच राज्य होते. हरणांना कुणीही भक्षक नसल्याने वर्षानुवर्षे त्यांची संख्या बेसुमार वाढत होती. याच हरणांनी नदीच्या पाणलोट क्षेत्रातील झाडे, गवत फस्त करण्याचे काम केले होते. गवताबरोबर जंगली झाडे, त्यांना आलेली कोवळी पाने खाण्याचा सपाटाच लावला होता. थोडे थोडे करून पाणलोटातील सगळं जंगल त्यांनी बोडकं केलं होतं आणि हेच नदी आटण्याचं कारण होतं. कारण झाडे व गवत नसल्यामुळे पावसाचे पाणी जमिनीत व पुढे खडकात मुरण्याचे प्रमाण जवळपास शून्यच झाले होते. पुढे अभ्यासकांच्या सूचनेनुसार जंगलात लांडगे सोडल्यानंतर त्यांनी हरणांची शिकार करण्यास सुरुवात केली. त्यामुळे हरणांची संख्या फार कमी झाली नाही, परंतु या लांडग्यांना घाबरून हरणे जंगलाच्या काही मर्यादित भागात राहू लागली. हळूहळू लांडग्यांच्या शिकारीमुळे आणि भीतीमुळे हरणांची पैदासही कमी होऊ लागली. जंगलातील ठराविक मर्यादित परिसरात हरणे राहू लागल्याने त्यांचं इतरत्र भागातील गवत आणि झाडं खाणं थांबलं. त्यामुळे हरणे राहत असलेल्या जंगलाचा भाग सोडून उर्वरित जंगलातील गवताची आणि झाडांची वाढ व्यवस्थित सुरू झाली. अगदी 6-7 वर्षातच जंगल उत्तम फोफावलं. जंगलामुळे आणि गवतामुळे पावसाचे पाणी जमिनीत मुरू लागले. मातीची धूपही थांबली. धूप थांबल्यामुळे नदीत गाळ येण्याचं प्रमाण कमी झाले. मुरलेल्या पाण्याने जमिनीखालचे खडक पाण्याने भरू लागले.
पावसाळ्यानंतर याच खडकातले पाणी ओसंडून झऱ्याद्वारे नदीत येऊ लागले. हळूहळू 4 महिन्यावरून 6 महिने ही नदी वाहू लागली. पुढे हळूहळू 6 महिन्यावरून 8 महिने आणि नंतर बारमाही वाहू लागली. नदी खळखळू लागली. आता नदीच्या काठावरच्या वाढलेल्या झाडामुळे काठांची झीज आणि पडझडही थांबली. आता जंगलातील वाढलेल्या गवतात विविध किडे आले. त्यांना खाण्यासाठी बेडूक, सरडे आले. त्यांना खाण्यासाठी साप आणि इतर सरपटणारे प्राणी आले. सरडे आणि सापामुळे शिकारी पक्षी देखील येण्यास सुरुवात झाली. अगदी सुवर्ण गरुडही तिथे आला. जंगलातील फळे आणि गवतात किडे भरपूर प्रमाणात मिळू लागल्यामुळे स्थलांतरित पक्षी देखील येऊ लागले. हजारो पक्षी येथे एकेका ऋतूत येऊन राहू लागले. या सर्व पक्ष्यांनी त्यांच्या विष्ठेतून बिया टाकल्या आणि त्यांची झाडं उगवली. या झाडांचे मोठे वृक्ष होण्याकडे वाटचाल सुरू झाली. नदीत शेवाळ आले. कायम पाणी असल्याने सूक्ष्मजीव आले. त्यांना खाणाऱ्या कीटकांच्या प्रजाती आल्या. हळूहळू मासे आले. मासे आल्यामुळे मुंगसासारखे बिवरेज वा पानमांजरासारखे सस्तन प्राणी आले. हे प्राणी मासे पकडण्यासाठी नदीत लाकडं फांद्या टाकून बांध करू लागली. त्यांनी केलेल्या या सापळ्यामध्ये मासे अडकून त्यांना मेजवानी मिळू लागली. अशात ही अनुकूल परिस्थिती असल्याने नदीत माशांची पैदास वाढतच गेली. त्यामुळे बदकं आली, हेरॉन, बगळ्यासारखे पक्षी आले. जंगलात बेरीची झाडं आणि माशांची संख्या वाढल्याने अस्वले देखील आली. बेरीची फळे आणि नदीतील मासे म्हणजे अस्वलांचं आवडतं खाद्य. तिथे असलेल्या क्वायटीज, कोयोटी या लांडग्यासारख्या दिसणाऱ्या रानकुत्र्यांना लांडग्यांनी मारलं. त्यामुळे या रानकुत्र्यांचे लक्ष असलेले ससे आणि चिचुंद्रे यांची संख्या वाढत गेली. त्यांची संख्या वाढल्यामुळे तिथे गरुड, बहिरी ससाण्यासारखे पक्षी आले. तसेच लांडग्यांनी खाऊन शिल्लक राहिलेल्या मासावर ताव मारायला गिधाड वर्गातील आणि मांस खाणारे पक्षी आले. हे झाले फक्त मोठे ठळक दिसणारे प्राणी. याशिवाय इतरही बऱ्याच वनस्पती आणि प्राणीसृष्टी पुनर्प्रस्थापित झाली. झाडं, गवत, नदी आणि सर्व प्रकारचे जंगलातले प्राणी यांची एक समृद्ध अन्न साखळी तयार झाली, ती केवळ 14 लांडग्यामुळेच. हीच तर खरी गंमत आहे. म्हणजेच अन्न साखळीतील एक दुवा तुटल्यावर अगदी नदीसुद्धा आटू शकते, हे या लांडग्याच्या उदाहरणावरून आपल्या लक्षात येईल. ही गंमत जैवविविधता, निसर्ग आणि पाणी या सगळ्यांचा संबंध किती दृढ आहे हे सांगणारी सत्यकथा आहे. नदीमुळे ही अन्न साखळी की या अन्न साखळीमुळे नदी, याचं उत्तर कोंबडी आधी की अंडे याच्या उत्तरासारखंच आहे, नाही का? निसर्गातील सगळ्याच अन्न साखळ्या अद्वैत म्हणता येतील अशाच आहेत.
माणसाच्या बेफाम आणि बेफिकीर वागण्याने पाणी प्रदूषणासोबतच विविध जलस्रोतातील पाणी आटले आहे. त्यामुळे आपण अन्न साखळीतील कोणकोणते दुवे नष्ट केलेत, किंबहुना अन्न साखळीचे अनेक मनोरे नष्ट केलेत याची यादी मोठी आहे. यात आपल्याबरोबर सृष्टीचा नाशही ओढावून घेतला जात आहे. त्यातून वाचायचे असेल तर जैवविविधता, अन्न साखळ्या याचं आकलन आवश्यकच आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.